नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
निपाणीत बंगला फोडून 22 तोळेच्या दागिन्यांची चोरी, बंद घराला केली लक्ष्य, चांदीच्या दागिन्यांसह 25,000 लंपास. शहराबाहेरील अष्टविनायक नगरातील बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी तब्बल 22 तोळेच्या दागिन्यांची लूट केली. बंद घराला लक्ष्य करून चोरट्यांनी चांदीच्या दागिन्यांसह रोख 25,000 रुपये लंपास केले आहेत. या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. राजू कृष्णा घाडगे असं चोरी झालेल्या घर मालकाचं नाव आहे. राजू घाडगे यांचे मूळ गाव कनंगला असून ते सैन्य दलात निवृत्त झाल्यानंतर 14 वर्षापूर्वी अष्टविनायक नगरमध्ये बंगला बांधला आहे. त्यामध्ये पती पत्नी व दोन मुले राहतात. 2 दिवसापूर्वी त्यांच्या सासऱ्यांचे निधन झाले होते. कार्यक्रमासाठी ते घराला कुलूप लावून कुटुंबासमवेत इस्लामपूर येथे गेले होते. बुधवारी दिनांक 26 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास अष्टविनायक नगर येथे परतल्यानंतर चोरीची घटना लक्षात आली. चोरट्यांनी बाहेरील गेटवरून चढून घराच्या दारापर्यंत प्रवेश केला. त्यानंतर दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. आतील बाजूस असलेल्या बेडरूममध्ये असलेली तिजोरी व इतर साहित्य विस्कटून ही चोरी केली. या चोरीमध्ये 8 तोळ्याचा लक्ष्मीहार, 5 तोळ्याचे 2 चेन, 3.5 तोळ्याच्या हातातील कडे, 1 तोळ्याचे 3 अंगठ्या, अर्धा तोळ्याचे गंठण, अर्धा तोळ्याचे झुमके, अर्धा किलोचे चांदीचे दागिने आणि रोख 25,000चा समावेश आहे. दरम्यान सायंकाळी उशिरा बेळगाव येथून श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पंचनामा करण्यात आला होता. यावेळी घरासमोरील खणीच्या परिसरात महामार्गाकडे चोरटे गेल्याचे दाखवले. चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेऊन ही चोरी केल्याची तक्रार परिसरातील नागरिकांनी केली. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक तोसिफ आफराज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.